आपल्या जगात अशा अनेक गोष्टी आहेत ज्या गोष्टींचा शोध कधीच आजपर्यंत लागलेला नाही किंवा अशाही काही गोष्टी आहेत ज्या रहस्यमयी आहेत. पण या सर्व गोष्टींचा शोध घेण्याची किंवा त्यामागे काही सत्य दडून बसलंय हे जाणून घेण्याची इच्छा तरुणाईच्या मनात नक्कीच असते. हे जग आणि जगातील रहस्य तरुणाच्या नेहमीच कुतूहलाचा विषय असतो. पण या सर्व गोष्टींचा इतिहास आणि त्यामागील सत्य जाणून घेण्यासाठी यूट्यूबपेक्षा उत्तम पर्याय नाही. म्हणूनच तरुणांच्या मनात त्यांच्या प्रश्नांचे उत्तर देणारा एकच असतो, तो म्हणजे Dhruv Rathee. अगदी विद्यमान सरकारला त्यांच्या चुका लक्षात देणं असो की लोकांना सरकारच्या चुका लक्षात आणून देणं असो, Dhruv Rathee आपल्या चॅनलवर हे काम सतत करत आला आहे. बर्मुडा ट्रँगलच्या मागची खरी गोष्ट असो की इंडिया चीन प्रकरण, या सर्व विषयांवर सत्यता पडताळण्याचं आणि लोकांसमोर सत्य समोर आणण्याचं काम ध्रुवने सतत आपल्या चॅनलच्या माध्यमातून केलं आहे. पण त्याच्या या यूट्यूब चॅनलची सुरुवात नक्की झाली तरी कशी? ध्रुव राठीने हे यश नक्की कसं मिळवलं हे आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया. Dhruv Rathee याचा जन्म आठ ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी हरियाणामध्ये एका हिंदू कुटुंबात झाला. मूळचे हरियाणवी भाषिक असल्याने त्यांनी भारतातील हरियाणा येथे शालेय शिक्षण पूर्ण केले. जर्मनीच्या कर्ल्सरुहे इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमधून यांत्रिक अभियांत्रिकीमध्ये पदवी प्राप्त केल्यानंतर ध्रुवने रिन्युएबल एनर्जीमध्ये विशेष प्रावीण्य मिळवून पदव्युत्तर शिक्षण घेतले. औपचारिक शिक्षणाव्यतिरिक्त ध्रुवला राजकीय तत्त्वज्ञान, राज्यशास्त्र आणि आर्थिक शास्त्रांमध्ये प्रचंड रस आहे. कसा सुरू झाला यूट्यूबचा प्रवास? दोन हजार चौदामध्ये Dhruv Rathee यांनी त्यांच्या यूट्यूब चॅनेलवर B J P exposed lies behind the bullshit हा व्हिडिओ रिलीज केला, ज्यामध्ये त्या वर्षी निवडून आलेल्या नरेंद्र मोदी यांच्या सरकारला लक्ष्य केले. Dhruv Rathee अरविंद केजरीवाल यांच्या कुचकामी प्रशासनाचे यूट्यूबर अजय सेहरावतचे दावे पोस्ट केल्यानंतर ऑनलाईन दृश्य मान्यता मिळवली. ते म्हणाले की जेव्हा त्यांनी लोकांना अजय सेहरावतचे व्हिडिओ वस्तुस्थिती न तपासता शेअर करताना पाहिले, तेव्हा त्यांना सत्य समजण्यासाठी त्यांच्यासमोर वास्तविक संशोधन मांडण्याची गरज जाणवली. सुरुवातीला पॉलिटिक्सवर व्हिडिओ बनवणाऱ्या ध्रुवचं आता लक्ष माहितीपार व्हिडिओजमध्ये होतं. उरी हल्ला, भारतीय नियंत्रण रेषेवरील स्ट्राईक, भारतीय नोटाबंदी आणि गुरमेहर कौर यासह विविध विषयांवर प्रकाश टाकणारे Dhruv Rathee यांनी यूट्यूबवर व्हिडिओंची सिरीज बनवली. तसंच पी न्यूज हा व्यंगचित्र फेक न्यूज विभाग सुरू केला, ज्यामध्ये त्यांनी भाजप सरकार आणि हिंदुत्वाच्या राजकारणावर टीका केली. मीडिया नामाचे निखिल पाहवा, सार्वजनिक धोरण विशेष तज्ज्ञ मेघना देस, भारतीय पोलीस सेवा अधिकारी डी रूपा मोदगिल आणि ए एल टी न्यूजचे संस्थापक प्रतीक सिन्हा यांच्यासह राठी यांना दोन हजार अठरा आउटलुक सोशल मीडिया अवॉर्ड्समध्ये इन्स्पिरेशन ऑफ the year श्रेणीसाठी नामांकन मिळाले होते. टेलिव्हिजनवरील बातम्यांवरील चर्चांमध्ये तो नियमित पॅनेलचा सदस्यही बनला आहे. सध्या ध्रुवचे यूट्यूबवर तब्बल पंधरा पॉईंट पाच मिलियन सबस्क्रायबर्स आहेत, तर इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवरही त्याचे लाखो फॉलोअर्स आहेत. विशेष म्हणजे ध्रुव भारतात राहत नसला तरी त्याने भारताच्या संस्कृतीवर अनेक व्हिडिओ बनवले आहेत. त्याची कोणतीही गोष्ट समजून सांगण्याची पद्धत आणि शांतपणे गोष्ट पटवून देण्याची पद्धत यामुळे तो तरुणाईमध्ये लोकप्रिय झाला आहे.